थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं, तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. आज आपण मस्त असे गरमागरम सांबार बनवणार आहोत. मोस्टली आपण याला सांबर असे म्हणतो, पण ॲक्च्युली याचं प्रोनाऊन्सिएशन आहे सांबार. याला सांबार असं म्हणतात. सो आज आपण सांबार बनवणार आहोत. खूप छान होते आणि अतिशय झटपट तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं जे बेल आयकन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे असे जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन रेसिपीज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे काही साहित्य घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा भोपळा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल भोपळा आहे तो तुम्ही घेऊ शकता. चार टोमॅटो, तीन ते चार शेवग्याच्या शेंगा, दोन मध्यम आकाराचे बटाटे आणि दोन कांदे वापरणार आहोत. हे सर्व कट करून घेणार आहोत. भोपळ्यावरची साल काढून भोपळा छान असा कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, बटाट्यावरची साल देखील काढून तो बारीक चिरलेला आहे आणि शेवग्याच्या शेंगा देखील आपण कट करून घेतलेला आहेत. अशा प्रकारे सर्व आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. आपला हा जो सांबर आहे तो एकच नंबर होतो, अतिशय झटपट होतो. आता इथे एक वाटी भरून तूर डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी इथे मूग डाळ घेतलेली आहे. आपल्या आवश्यकतेनुसार तुम्ही डाळ कमी किंवा जास्त करू शकता. आता साधारण दोन तीन पाण्याने आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे इथे डाळींचा वापर तुम्ही करू शकता. तुम्हाला फक्त तूर डाळ वापरायची असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकता. आता ज्या आपण भाज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या आपण घालणार आहोत. एक वाटी टोमॅटो बारीक चिरून, एक वाटी भोपळा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यावरील साल काढलेली आहे. तुम्हाला जर त्याच्यावरची साल काढायची नसेल तर काढली नाही तरी चालेल, पण हा भोपळा मोठा होता, कोवळा नव्हता जास्त, त्याच्यामुळे याच्यावरची साल मी काढलेली आहे. भोपळा घातल्यानंतर आपण दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल आपण काढून ते घालणार आहोत. ते साधारण एक वाटी आपण घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण जे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते देखील याच्यामध्येच घालणार आहोत. हे सर्व याच्यामध्ये छान असं डाळीमध्ये शिजवून घेणार आहोत. जर आपण हे याच्यामध्ये सर्व भाज्या घातल्या तर अगदी कमी तेलामध्ये आपलं हे सांबार छान होतं. आता इथे पाहू शकता एक लिंबाच्या एवढी चिंच घेतलेली आहे, ती चिंच आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे एक चमचा आणि अर्धा चमचा हळद घालणार आहोत. चिंचेचा कोळ जरी घातला सांबारमध्ये शेवटी तरी चालेल, पण कोळ न घेता अख्खी चिंच घातलेली आहे त्याच्यामुळे मी आत्ता घातलेली आहे. आणि अगदी अर्धा चमचा लाल जी लवंगी मिरची आहे, घरची मिरची, ती घातलेली आहे, मिरची पावडर. आणि सांबार मसाला जो आहे तो दोन चमचे घातलेला आहे. आता अंदाजे आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. हे सर्व साहित्य त्याच्यामध्ये शिजेल असं एवढं पाणी घालायचं आहे. साहित्याच्या वरती साधारण दोन बोटं आपण पाणी घालणार आहोत, कारण याच्यामध्ये डाळी देखील आहे, डाळींना जास्त पाणी लागते. त्याचबरोबर टोमॅटो या भाज्यांचं पाणी देखील सुटणार आहे, त्याच्यामुळे अंदाजे आपण पाहू शकता या सर्व भाज्यांच्या वरती येईल तेवढं आपण पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे सर्व आपण शिजवून घ्यायचं आहे, छान असं मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण बऱ्यापैकी घातलेलं आहे. हे असं सांबार तुम्ही नक्की करून पहा, चवीला एकच नंबर होतं. आता याच्या आपण चार शिट्ट्या करून घेणार आहोत. दोन शिट्ट्या हाय फ्लेमवरती आणि दोन शिट्ट्या लो टू मीडियम हीटवरती आपण करून घेणार आहोत. अगदी मऊसूद आपल्याला हे साहित्य शिजवून घ्यायचं आहे. डाळ वगैरे याच्यानंतर छान शिजते. हे आपलं सर्व साहित्य याच्यातलं सांबारची तयारी आपण करून घेत आहोत. कुकर आपला रेडी होत आहे, तोपर्यंत आपण इडलीची तयारी करून घेऊयात. अतिशय स्पॉन्जी इडली होते, एकदम मस्त होते. तर तुम्ही या प्रकारे इडली नक्की करून पहा. इथे इडली बनवण्यासाठी आपण तीन वाट्या, कोणत्याही तीन वाट्यांनी आपण तांदूळ घेणार आहोत. तीन वाटी तांदूळ आणि त्याच्यासाठी एक वाटी उडीद डाळ घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. तर इथे मी सहा वाट्या तांदूळ घेतलेला आहे, तर त्याच्यामुळे दोन वाट्या इथे उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा जो आहे ती मेथ्या घेणार आहोत. हे सर्व धुवून घेणार आहोत. तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पण उडीद डाळ मात्र जास्त धुवायची नाही आहे. एका पाण्याने धुवून आपण त्याच्यामध्ये पाणी घालून रात्रभर हे सर्व भिजत ठेवणार आहोत. तांदूळ तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही इथे घेऊ शकता. अशा प्रकारे रात्रभर हे भिजत घातलं होतं आणि सकाळी आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे हे सर्व छान असं फुललेलं आहे. रात्रभर याला भिजत घातलं होतं. आता तांदूळ थोडे आणि डाळ थोडे असं आपण मिक्स करून हे छान याची पेस्ट करून घेणार आहोत. याच्यामध्ये जास्त काही पाणी वापरायची गरज नाही आहे. आणि अशा प्रकारे पाहू शकता एकदम स्मूथ अशी पेस्ट आपण केलेली आहे. सर्व डाळ आणि तांदूळ आपण अशा प्रकारे सर्व पेस्ट करून घेणार आहोत. सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर हे छान असं हाताने फेटून घ्या किंवा अशा प्रकारे चमच्याने फेटून घ्यायचं आहे. आणि साधारण आठ तासासाठी आपण हे फर्मेंट व्हायला ठेवणार आहे. आणि आपण पाहू शकता हे पीठ खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे, फुललेलं आहे. या डब्यामध्ये टाईट असं मी झाकण लावून ठेवलं होतं. किती छान फुललेलं आहे आपण पाहू शकता. इडली या बॅटरची खूप मस्त होते. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं ह्याची कन्सिस्टन्सी आपण थोडीशी पातळ करूयात, म्हणजे इडल्या छान अशा सॉफ्ट होतात. आणि आपण पाहू शकता मस्त असं फुललेलं बॅटर आहे. आता हे छान मिक्स करून आपण याच्या इडल्या बनवून घेणार आहोत. हे बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, याचे डोसे देखील खूप छान होतात. आता इडली पात्राला आपण तेल लावून घेणार आहोत.
आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्या इडल्या बनवू शकता. हे वाटीमध्ये जरी बॅटर घातलं तरी तुम्ही छान अशा त्याच्यामध्ये इडल्या बनवू शकता. इथं इडली पात्र आपण गॅसवरती ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि अर्ध लिंबू पिळून घातलेलं आहे, म्हणजे हे भांडं जास्त आपलं आतून काळं होत नाही म्हणून. आणि पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळल्याशिवाय इडली आपण त्याच्यामध्ये घालणार नाही आहोत. इथे सर्व इडली पात्राच्या भांड्यांना तेल लावून घेतलेलं आहे. आता जे आपण बॅटर केलेलं आहे ते आपण घालणार आहोत. आपण पाहू शकता याची खूप स्पॉन्जी मस्त अशी इडली होते. इथे हे बॅटर थोडंसं घट्ट आहे. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला इडल्या दाखवते. अशा प्रकारे जरी असेल आपली इडली तर स्पॉन्जी होतेच, पण अशा प्रकारे जर बॅटर थोडंसं घट्ट असेल तर आपली इडली थोडीशी हार्ड होते आणि थोडंसं स्मूथ सैल बॅटर असेल, थोडंसं पातळ असेल तर आपली इडली अशी सॉफ्ट होते. तोंडात टाकताच लगेच विरघळणारी अशी मस्त इडली होते. आता या बॅटरमध्ये तुम्हाला जर काही फळं भाज्या वगैरे घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता, खूप छान इडल्या होतात. किंवा जरी फक्त याच्यामध्ये जिरं जरी घातलं तरी याची चव खूप भन्नाट लागते, चव खूप एन्हान्स होते. मुलांना असं काहीतरी वेगळं वेगळं असेल तर मुलं अगदी आवडीने खातात. अशा प्रकारे आता आपण जे पाणी ठेवलं होतं उकळायला त्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि इडलीच्या मोल्टमध्ये आपण बॅटर भरून झालेलं आहे. आता हे सर्व इडली पात्र याच्यामध्ये भरूयात अशा प्रकारे. आता शेवटच्या वरतीच्या भांड्यामध्ये थोडंसं पातळ बॅटर केलेलं आहे, आपण पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. खालचं थोडंसं बॅटर घट्ट होतं. दोन्हीच्याही इडली छान होतात, मस्त होतात, एकदम स्पॉन्जी होतात. पण आपल्याला जशी हवी आहे त्याप्रमाणे आपण बॅटर केलं तर ही इडली मुलांना प्रचंड आवडते. तर आपण याला झाकण ठेवून साधारण पंधरा मिनिटासाठी हे शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण सांबर आपण करून घेणार आहोत. आपल्या इथं छान अशा कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, सर्व कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण उघडूयात. आता आपण कुकरचं झाकण उघडणार आहोत. याच्यातल्या भाज्या मस्त अशा आपण शिजवून घेतलेल्या आहेत. आपण पाहू शकता भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं आपण कोमट पाणी घालणार आहोत आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला जसं सांबर हवं आहे त्याप्रमाणे आपण करणार आहोत. याचा सुगंध आत्ताच खूप मस्त येतोय. आता याच्यामध्ये आपण कोमट पाणी घालणार आहोत. कोमट पाणी आपल्या अंदाजाने घालायचं आहे, जसं तुम्हाला सांबर हवं आहे घट्ट किंवा पातळ त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. फक्त थंड पाण्याचा वापर इथे करायचा नाहीये. पाण्याची कन्सिस्टन्सी आपण चेक करून झाल्यानंतर ज्या शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत त्या आपण घालणार आहोत. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता. अजून आपल्याला या शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत, पण याच्यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. फोडणी करण्यासाठी दोन चमचे इथे तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, अगदी धूर येईपर्यंत.
त्याच्यामध्ये एक चमचा आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य आपण घालणार आहोत. बाकीच्या साहित्यामध्ये थोड्याशा अगदी छोटा जो अर्धा चमचा असतो तो मेथ्या आपण इथे वापरणार आहोत. मेथ्या जास्त वापरला वापरायच्या नाही येत नाही तर कडवटपणा येतो. त्याच्यानंतर एक चमचा आपण इथे जिरे वापरणार आहोत. जिरे घातल्यानंतर आपण कढीपत्त्याची काही पाने घालणार आहोत. हे घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन तीन लाल मिरच्या त्या फोडणीला घालणार आहोत. अख्ख्या घातल्या तरी चालतील किंवा अशा प्रकारे तुकडे करून घातले तरीही चालतील. हे छान फ्राय करून आपण हे सांबारमध्ये घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत. हे छान मिक्स झालं की आपण हे गॅसवरती ठेवून शिजवून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ सांबारमध्ये ॲड करायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की आपण आधी पण मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने एकदम नंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे. सांबार मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्याच्यामुळे माप घेऊन अंदाजाने आपण हे मीठ याच्यामध्ये घालायचं आहे. आपल्या शेवग्याच्या शेंगा छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा छान शिजत आहेत, सांबार रेडी होतोय तोपर्यंत आपण आपली इडली चेक करणार आहोत. आपण पाहू शकता आपली इडली मस्त अशी रेडी झालेली आहेत. पंधरा मिनटं झालेलं आहे. हाय फ्लेमवरती आपण इडली शिजायला ठेवली होती, एकदम स्पॉन्जी अशी झालेली आहे. आता हा इडली कुकर आपण खाली घेणार आहोत. याच्यातले मोल्ट आपण काढून घेणार आहोत आणि इडली काढून पाहणार आहोत. मस्त गरमागरम स्पॉन्जी अशी इडली आपली तयार झालेली आहे. आपण पाहू शकता एक इडली आपण काढून पाहूयात. मोल्ड थोडासा थंड झाला की आपण पाहू शकता एकदम स्पॉन्जी अशी इडली झालेली आहे, एकदम कापसासारखी अशी झालेली आहे. गरमागरम सांबार आणि मस्त अशी लुसलुशीत इडली, वाह क्या बात है. मस्त असं हे इडली सांबारचं कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हे एकदम परफेक्ट माप आहे. तुम्ही अशा प्रकारे जर इडली आणि सांबार केलं तर तुमची रेसिपी कधीही चुकणार नाही. आपल्या शेवग्याच्या शेंगा मस्त अशा शिजलेल्या आहेत, एकदम परफेक्ट अशा शिजलेल्या आहेत आणि मस्त अशी गरमागरम इडली आणि त्याच्यावरती सांबार आपण पाहू शकता एकदम एकच नंबर कॉम्बिनेशन आहे, मस्त झालेली आहे. अशा प्रकारचं इडली सांबार जर तुम्ही घरी बनवताल तर घरचे तुमच्या खूप खुश होतील. बऱ्याच लोकांची कंप्लेंट असते की इडली स्पॉन्जी होत नाही किंवा सांबारला टेस्ट येत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे इडली आणि सांबार नक्की बनवून पहा. ज्याप्रमाणे आपल्याला थिक हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही सांबार करू शकता. इथे आपण पाहू शकता इडली आणि सांबार एकच नंबर झालेला आहे, मस्त झालेला आहे, एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. इडली देखील स्पॉन्जी झालेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची इडली करताना ती फुगत नाही आहे किंवा अशी स्पॉन्जी होत नाही आहे तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा. तुमच्या घरातल्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अमूल्य असे कमेंट देखील नोंदवा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.